ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. डोंबिवलीच्या खोनी पलावा परिसरातील हाय प्रोफाईल इमारतीवर छापा मारत दोन कोटी बारा लाख किमतीचा जवळपास दोन किलो एम डी ड्रग्ज जप्त करत ड्रग्ज तस्करी करणाऱ्या तीन आरोपींना बेड्या ठोकल्या आहेत. आरोपींमध्ये दोन पुरुष आणि एक तरुणीचा समावेश असून तिन्ही आरोपी मुंब्राचे रहिवासी असून डोंबिवलीतील हाय प्रोफाईल इमारतीत फ्लॅट भाड्याने घेत एम डी ड्रग्जची विक्री करत होते. हे तिन्ही आरोपी एका कॉल सेंटरमध्ये काम करत असून मोठ्या प्रमाणात ड्रग्जचा साठा करून ठाण्यासह आसपासच्या शहरात व शाळेच्या परिसरात विक्रीसाठी देत असल्याची माहिती समोर आली. सध्या या प्रकरणात अजून तीन आरोपी फरार असून पोलिसांची तीन टीम त्या आरोपींच्या शोधात आहेत. मात्र इतक्या मोठ्या प्रमाणात ड्रग्ज एका हाय प्रोफाईल सोसायटीत मिळाल्याने डोंबिवली पुन्हा एकदा चर्चेत आली.
त्यानंतर जी अ, काल रात्रीची जी मोठी कारवाई आहे, अ, मानपाडा पोलीस स्टेशनचे सिनियर पी I आपले संदीपान शिंदे आणि त्यांच्या पूर्ण टीमला एक अ, गोपनीय माहिती मिळाली होती की एक लो अ, खोनी पलावा परिसरामध्ये एका बिल्डिंगमध्ये एका फ्लॅटमध्ये काही संशयास्पद लोक राहत आहेत आणि त्या ठिकाणच्या काही संशयास्पद हालचाली आहेत. त्या अनुषंगाने अ, पोलीस स्टेशनचे पी आय चोपडे, त्यांचे A P I Kalkonda Patil, P I Gund आणि त्यांच्या सर्व टीमने त्या ठिकाणी रात्री जाऊन सर्च केला असता लेट नाईट त्या ठिकाणी आपल्याला अ, तीन आरोपी अ, त्या ठिकाणी त्या फ्लॅटमध्ये मिळाले आणि पूर्ण फ्लॅटचीच अ, पूर्ण झडती घेतली असता त्या ठिकाणी आपल्याला एम डी साधारणपणे एकोणीसशे ग्रॅमपेक्षाही जास्त एम डी ते मिळालेलं आहे आणि त्याची किंमत दोन कोटीपेक्षाही जास्त आहे. तर त्या सदर गुन्ह्यामध्ये आत्तापर्यंत आपण तीन जणांना, त्यामध्ये एक महिला आहे आणि दोन पुरुष आहेत, त्यांना अ, ताब्यात घेतलं, त्यांना अटक केलेली आहे. आणि याच्या या सदर गुन्ह्यामध्ये इतरही आरोपी असण्याची शक्यता असल्याने आमच्या दोन टीम ज्या आहेत त्या इतर आरोपीच्या अ, मागावरती आहेत आणि त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला या गुन्ह्यामध्ये लीड मिळू शकते आणि त्या अनुषंगाने आमच्या दोन टीम ज्या आहेत त्या इतर आरोपींच्या मागावरती आहेत. अशी ही कारवाई मानपाडा पोलीस स्टेशननी एम डीच्या अंतर्गत केलेली आहे. साधारणपणे त्या ठिकाणी अ, करत असताना अ, जे आरोपी आपल्याला मिळालेले आहेत त्यांच्या प्राथमिक तपासावरून अ, ते वेगवेगळ्या ठिकाणी याचा सप्लाय करत असण्याबाबतची आम्हाला इन्फॉर्मेशन आहे आणि त्याच्यामध्ये माल अ, आणणारे हा एक ग्रुप वेगळा आणि विकणारे ग्रुप वेगळे, अशा प्रकारचं ह्यांचं पूर्ण हे रॅकेट त्या ठिकाणी चालत होतं असं अ, आमच्या प्राथमिक तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे. आता काल रात्रीचं लेट नाईट गुन्हा दाखल केलेला आहे, तरीसुद्धा इतरही काही अ, आरोपी त्यामुळे अजूनही निष्पन्न होतील, त्यामुळे पूर्णपणे रॅकेट कशा प्रकारे चालत होतं त्याच्यावरती आपण आधी अ, बोलू शकतो. आतापर्यंत दोन पुरुष आणि एक महिला आरोपींना सदर याच्यामध्ये ताब्यात अ, घेऊन त्यांना अटक केलेली आहे आणि इतरही आपले दोन ते तीन आरोपी याच्यामध्ये अजूनही निष्पन्न अ, आमचे होत आहेत, त्याच्या मागावरती आमच्या टीम्स आहेत. अ, जे आत्तापर्यंत आमच्या प्राथमिक चेक रेकॉर्ड चेक केला असता जे आत्ता ताब्यामध्ये त्यांचा आत्तापर्यंत गुन्हा दाखल नसल्याबाबतचा आमच्याकडे रेकॉर्ड आहे, पण जे आरोपी अ, फरार आहेत त्याच्यापैकी एकावरती यापूर्वीचे काही गुन्हे दाखल असण्याची आमच्याकडे माहिती आहे, त्या अनुषंगाने आमचा तपास सुरू आहे.